हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता तुम्ही माझ्या झाडांची काय हालत झाली ते. कारण बघा ऊन सॉरी पाऊस आणि वारा एवढा सुटला होता की विचारू नका. तर त्याच्यामुळे पूर्ण झाडांचं बघा इतकं नुकसान झालं. फुलं आलेली सुद्धा दांडी अशी तुटून गेली बघा. म्हणजे बघूनच मला इतकं वाईट वाटलं ना, खूप वाईट वाटलं. इतकी छान फुलं येत होती झाडांना, पण हे कसं आहे रात्रीच्या वेळेस झालं, कारण दिवस झालं असतं तर मी लक्ष तरी राहिलं असतं माझं. पण रात्रीच्या वेळेस बघा ही सगळी कंडिशन, रात्री खूप हवा पण होती आणि पाऊस पण खूप होता, त्यामुळे ह्या या सगळं असा प्रकार झाला आहे माझा. बघू शकता तुम्ही बघा कुठलेच झाडं असे व्यवस्थित राहिलेले नाही आहे बघा. आता हे तर पानफुटीचं झाड होतं, हे तर डायरेक्ट मुळासकट उखडून आलं आहे बाहेर. अशा प्रकारे असं एकदम म्हणजे मला इतकं वाईट वाटलं ना. आणि आता जे जुने माझे व्हिडिओ बघतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मला सकाळी उठल्या उठल्या झाडांजवळ यायची सवय आहे म्हणून. पण मग आज सकाळी आली आणि उठून बघते तर बघा हे नागवेलीच्या पानांचं पण बघा काय हालत झाली, पूर्ण खाली पडलं ते पण पूर्ण असं तुटून पडले सगळे. इतकं म्हणजे मला इतकं वाईट वाटलं ना, इतकं नुकसान झालं झाडांचं की काय आता आता हे केल्याशिवाय सगळं आवरल्याशिवाय काही हर गत्यंतरच नव्हती. त्यामुळे म्हटलं चला आता हे सगळं आवरून घेऊया. हे बघा हे बांबू, लकी बांबूचं पण झाड असं पूर्णपणे बेंड होऊन गेलं आहे. बाकीची पानं होती मी तोडून टाकली त्याची. म्हणजे इतकं नुकसान झालं ना, मला इतकं वाईट वाटलं बघूनच. हे बघा आता हे पण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, हे झाड इतकं सुंदर दिसतं ना, आणि आता बघा याची काय हालत झाली, पूर्ण तुटून गेलं ते. त्यामुळे त्याला पूर्ण आता असं कट करून घेतलं मुळासकट. आणि आज बघा एक तुम्हाला गंमत दाखवते. आज आमच्या इथे ना एक वासुदेव आला होता. तर मी म्हणजे बघता बघता असं गार्डनमध्ये काम करता करता मला एकदम आवाज आला, त्यामुळे मी बघितलं तर ते गाणे म्हणत होता बघा. त्याच्याबद्दल थोडीशी फार मला जी काही माहिती आहे ना ते मी सांगते तुम्हाला.
तसं तर आजकाल वासुदेवांची संख्या खूप कमी झालेली आहे. आज कल काही ठिकाणी त्यांचे दर्शन होते, काही ठिकाणी नाही होत. जसे मला अचानक सडनली दर्शन झाले. आता म्हटलं चला हे सगळं आवरता आवरता थोडीशी जी काही मला माहिती आहे वासुदेवांबद्दल ती सांगते मी तुम्हाला. तर वासुदेव म्हणजे एक पारंपरिक अशी महाराष्ट्राची लोककला आहे. ते समाजाला एकतेचा आणि भक्तीचा संदेश देतात. ते लोकांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. काही ठिकाणी म्हणजे वासुदेव गा गाणी वगैरे गातात, चांगल्या गोष्टी शिकवतात, समाजाला जागे करण्याचे काम करतात. अशा प्रकारे ते त्यांची वेशभूषा कशी आहे असते माहिती का? वासुदेव डोक्यावर मोरपिसांची टोपी, अंगात झगा, कमरेला कमरपट्टा, पायात घुंगरू आणि खांद्यावर शेला अशी त्यांची वेशभूषा असते. ते कमरेला त्यांच्या कवड्यांची माळ वगैरे अशी घातलेली असते त्यांनी आणि झोळी वगैरे टांगलेली असते. एक प्रसिद्ध कलाकार म्हणून हे ओळखले जातात. ते घराघरात जाऊन विठ्ठलाची गाणी गाऊन दान मागतात, पारंपरिक वेशभूषा करतात. त्यांच्या हातात एक झोळी आणि टाळ असतो. वासुदेव हा एक समाजाला चांगली शिकवण देतो आणि लोकांना जागे करण्यासाठी पहाटे घराघरात जातो. आता आपल्या लहानपणी पण वासुदेव येत होते. बाकीच्या आपल्या आता आपल्या पिढीला आप आत्ताच्या पिढीला तर हे काही सगळं माहीत नाही वासुदेव कोण आहे काय आहे त्याच्याबद्दल, पण आपल्या वेळेस होतं. तर कसं वे वासुदेव आला म्हणजे आम्ही तर असं सगळं असं त्यांच्या अवतीभोवती जाऊन असं बघायचो, त्यांची गाणी ऐकायचो, खूप छान वाटायचं. पण आता तर ते असं काही दिसतच नाही. ते छान वट विठ्ठलाची गाणी, भक्तिगीते, अभंग, गवळणी असं मागतात, मग लोकांकडून दान घेतात. पण ते भीक कधीच मागत नाही, म्हणून त्यांना भिकारी स कधीच समजू नका. त्यांना ना दान दिलं ना तर ते व्यवस्थित खुश होऊन आपल्याला आशीर्वाद पण चांगला देतात. मला ना आजही आठवतं, मी लहान असताना ना वासुदेव आला की तो असं गाणं म्हणायचा, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. अजून पण माझ्या लक्षात येते. <laughs> खूप आवडायचे मला त्यांची गाणी. अशा प्रकारे वासुदेवाची थोडीशी माहिती मला होती, ती मी तुम्हाला सांगितलं. आता आपलं पुढचं काम बघा. ही म्हणजे इतकी आस्त तारेवरची कसरतच होती बघा, किती म्हणजे पसारा इतका झाला होता की विचारू नका तुम्ही. सगळं आता म्हटलं आता ड्राय आहे तोपर्यंत असं झाडू वगैरे मारून घेते व्यवस्थित. मावशी आली की गॅलरी धुवेल, कारण मी आता काही धुवत नाही. आणि बघा हे माझ्याकडे माठ होतं, त्या माठामध्ये पण मी छान तुळस लावली होती, तो माठसुद्धा फुटून गेला. आता त्याला पण नवीन कुंडी आणावी लागेल. आणि शक्यतो ना मातीच्या कुंडीतच तुळस लावा. तुळस एकदम हिरवीगार आणि छान टवटवीत राहते. कारण हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. मी दुसऱ्या प्लास्टिकच्या कुंडीत पण लावली, पण जितकी छान तुळस मातीच्या कुंडीत राहते ना, आता मी या माठात लावली होती तुळस, ती तुळस अजूनपर्यंत इतकी छान दिसते ना आणि बाराही महिने एकदम अशी बहरलेली असते. पण आता तो माठ जुना होता, तो फुटला, आता काही इलाज नाही. पण एक मी विचार करते की तुळससाठी स्पेशल एक नवीन माठ आणावा आणि त्यातच तुळस लावावी, कारण खूप छान राहते तुळस, अशी एकदम हिरवीगार आणि टवटवीत राहते. बघू शकता तुम्ही एवढ्या श सगळ्या परिश्रमा आणि मेहनतीनंतर हे माझ्या गार्डनचा फायनल लुक बघा कसं दिसतंय. छान दिसतंय ना, मस्त दिसतंय ना. बघू शकता तुम्ही, खूपच छान वाटतंय ना. आता म्हटलं चला आता झाडांची व्यवस्थित हे तर झाली आहे. आता म्हटलं थोडंसं असं स्प्रे वगैरे पण आता करून घेते, म्हणजे कसं नंतर टेन्शन नाही. कारण मी बघितलं होतं याच्या झाडांवरती, जास्वंदाच्या झाडांवरती थोडंसं असं मिलीबग लागलेत व्हाईट व्हाईट कलरचे, ते बुरशी असते ना ते. तर हे ना नीम ऑइल आहे माझ्याकडे, तर नीम ऑइलचं स्प्रे करते मी नेहमी झाडांवरती. त्याच्याने झाडे हिरवीगार पण राहतात, पाणी पिवळे पडत नाही आणि जे किडे वगैरे असतात ना ते मरून जातात त्याच्याने, म्हणे म्हणजे आपले झाड निरोगी असतं. त्यामुळे मी हे आठवड्यातून एकदा तरी करते. पण आता खूप दिवस झाले होते केलं नव्हतं, कारण लिक्विड ते संपलं होतं. तर पण म्हटलं चला आता जेवढं आहे तेवढंच थोडंसं तरी आहे तेवढं मी करून घेते मग. तर मग दोन लिटर पाणी घेतलं मी, त्याच्यात ते लिक्विड ॲड केलं होतं तेवढं सगळं टाकून दिलं. आणि अशा प्रकारे ही बॉटल ना मी डीमार्टमधून घेतली. अशा प्रकारे पूर्ण वरचं कॅप आहे ना ती अशी हे करायची, तिला प्रेस करून बघा अशी टाईट करून घ्यायची आणि फक्त काय पंप करायचा, प्रेस करून असं पंप करायचा. हे बघा अशा पद्धतीने मी दाखवते बघा कशा पद्धतीने, हां असं. आणि जेव्हा तो पंप असं आपलं करताना टाईट वाटेल ना तेव्हा मग ते स्प्रे होतो झाडांवरती. अशा प्रकारे झाडांचा स्प्रे करायचा.
बघू शकता स्प्रे करून घेते बघा मी असं झाडांना. आणि त्याला ॲडजस्ट पण असतं कशा प्रकारे करायचं, कमी जास्त तुम्ही तसं ते करू शकता. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वस्थ राहा आणि मस्त राहा.